नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आतापर्यंत आपल्या सर्वांना माहीत झालं असेल की महाराष्ट्रामध्ये तलाठी या पदाच्या भरपूर जागा शिल्लक आहेत, त्यामुळे लवकरच तलाठी भरती जाहीर होऊ शकते. परंतु त्या अगोदर आपल्या सर्वांना त्या परीक्षेची तयारी करणं देखील आवश्यक आहे. भरती जाहीर होईल तेव्हा होईल, परंतु त्या अगोदर आपल्या सर्वांची तयारी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे तलाठी भरतीच्या PYQची एक सिरीज, ज्यामध्ये आपण तलाठी भरतीला 2023मध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पुढे होणाऱ्या तलाठी भरतीसाठी तयारी करायची आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, ग्रामगीता कोणी लिहिली? या ठिकाणी पहा, ग्रामगीता नावाचा ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4. त्यासोबतच यांच्यावर आणखी कोणता प्रश्न येतो की अमरावती जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. तर कोणत्या ठिकाणी? अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. या ठिकाणी गुरुकुंज आश्रमावर प्रश्न येईल किंवा ठिकाणावर प्रश्न येईल, लक्षात ठेवायचं आहे. जिल्हा अमरावती, ठिकाण मोझरी आणि आश्रमाचं नाव गुरुकुंज आश्रम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. रुची. मित्रांनो, रुची म्हणजे काय? तर चव, आवड, आस्वाद म्हणजेच काय? तर रुची. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? पर्याय 3, आवड म्हणजेच रुची. तृष्णा म्हणजे काय? तहान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. कोल्हा काकडीला राजी. या ठिकाणी पाहायचं आहे कोल्हा काकडीला राजी, कारण कोल्ह्याला द्राक्षे तोडता आली नाहीत, त्यामुळे द्राक्षे आंबट आहेत आणि काकडी त्याला जमिनीवर मिळाली म्हणून तो काकडीवरच राजी झाला. म्हणजे काय झालं? तर शूद्र माणसे शूद्र वस्तूंनाच भाळतात. म्हणजे काय? तर ज्या गोष्टी त्यांच्या आवाक्यात आहेत त्याच गोष्टी त्यांना आवडतात. इतर गोष्टींना ते काय म्हणतील की द्राक्षे आंबट आहेत, कारण त्या गोष्टी त्यांच्या आवाक्यात नव्हत्या. त्यामुळेच कोल्हा काकडीला राजी म्हणजे शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. ठीक आहे. त्यासोबतच पर्याय 1 काय आहे पहा, भाग्यवान माणसाला देव अनुकूल होतो. यासाठी म्हण कोणती असते? साखरेचे खाणार त्याला देव देणार. दुसरा पर्याय पहा, ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गाजवतो. या अर्थाची म्हण कोणती? बळी तो कानपिळी. आणि तिसरा पर्याय पहा काय आहे? धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही, म्हणजेच मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण, अशी म्हण असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, खालील वाक्याचे केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. मला काटा टोचला. मित्रांनो, काटा टोचल्यावर काय होतं? दुखतं. ठीक आहे, म्हणजे काय या ठिकाणी दुःखाची भावना व्यक्त होते, त्यावेळी आपण काय म्हणतो? आई ग असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आई ग हे केवल प्रयोगी अव्यय वापरलं जाईल आणि वाक्य कसं होणार आहे? पर्याय 4 प्रमाणे, आई ग काटा टोचला मला. ठीक आहे. आता मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय वाक्यामध्ये कधी वापरतात? तर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, आणि त्याच्यानंतर लगेचच उद्गारवाचक चिन्ह देखील आलेलं असतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिभुवन. आता या ठिकाणी पहा, मागच्या व्हिडिओमध्ये पहिल्या भागामध्ये आपण जो प्रश्न पाहिला त्याचप्रमाणे हा देखील प्रश्न आहे. याच्यामध्ये काय होते पहा, त्रिभुवनचा विग्रह कसा होणार आहे? तर तीन भवनांचा समूह. आणि आपण काय पाहिलं, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असतं, म्हणजेच त्रि हे संख्या विशेषण आहे, त्याप्रमाणे संख्या विशेषण असतं आणि संपूर्ण शब्द हा समूहदर्शक असतो, तेव्हा त्या ठिकाणी द्विगु समास असतो. म्हणजे या ठिकाणी पहा, त्रिभुवनमध्ये काय असणार आहे? तीन भवनांचा समूह म्हणून द्विगु समास असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, द्विगु समास हा देखील काय आहे? तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, परंतु याला आपण संख्या विशेषणामुळे स्वतंत्र स्थान देतोय. ठीक आहे, काय लक्षात ठेवणार? द्विगु समास कधी असतो? जेव्हा सामासिक शब्दातील पहिलं पद संख्या विशेषण असून संपूर्ण शब्द हा एक समूहवाचक शब्द असतो, तेव्हा त्या ठिकाणी द्विगु समास होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, सहकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, सहकार म्हणजे काय? तर एकत्रितपणे असलेले किंवा एकत्रितपणे केलेले काम. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? असहकार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, सहकारला विरुद्धार्थी असहकार, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सहकार्य नाही असा. प्रश्न क्रमांक 7, कितीदा करू प्रीतीची याचना या काव्यपंक्तीतील याचना या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, याचना म्हणजे काय? याचनाला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? विनंती, प्रार्थना, विनवणी हे काय आहेत? याचनाला समानार्थी शब्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, विनंती हा याचनाचा समानार्थी शब्द आहे. त्यासोबतच जर आपल्याला प्रीतीबद्दल विचारलं तर प्रीतीला समानार्थी शब्द कोणते कोणते? प्रीती, प्रेम, माया, आसक्ती, अनुरक्ती इत्यादी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 8, घर डोक्यावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे घर डोक्यावर घेणे म्हणजे काय? दंगामस्ती करणे किंवा खूप आरडाओरडा करणे. ठीक आहे, मग तो कधी केला जाईल? जेव्हा एखादं लहान मूल खेळत असेल तेव्हा किंवा एखादा मोठा व्यक्ती रागावलेला असेल तेव्हा. म्हणजे या ठिकाणी पाहायचं आहे, घरात खेळणाऱ्या राजूकडून TV फुटला आणि बाबाने घर डोक्यावर घेतले म्हणजे बाबाला खूप राग आला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2 बरोबर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, अक्कर माशी या आत्मकथनाचे लेखक कोण? आता या ठिकाणी पहा, अक्कर माशी हे जे आत्मकथन आहे ते लेखकाने का लिहिलेलं आहे? कारण लेखक हा एका सवर्ण आणि एका अस्पृश्य महिलेचा मुलगा होता. एक सवर्ण पुरुष आणि एक अस्पृश्य महिला यांचा मुलगा होता आणि त्यामुळे त्याला समाजामध्ये जी अनैतिक वागणूक मिळाली त्या वागणुकीसाठी लेखकानं हे पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं आत्मकथन लिहिलेलं आहे. त्याचं नाव काय आहे? अक्कर माशी म्हणजे अनैतिक. तर मित्रांनो, या लेखकाचं नाव काय आहे? लेखकाचं नाव आहे शरणकुमार निंबाळे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1. यांनी काय केलं तर समाजामध्ये यांना जी वागणूक मिळाली त्या वागणुकीबद्दल हे आत्मकथन लिहिलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील वाक्याचे उभयान्वयी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. वाक्य आहे, गेल्या वर्षी कांद्याला भाव होता, शेतकऱ्यांनी कांदे लावले, यावर्षी कांद्याला भाव आला नाही. मित्रांनो, या ठिकाणी पहा, या वाक्याचं काय होईल? एक संयुक्त वाक्य बनेल आणि त्यासाठी काय करणार आपण? गेल्या वर्षी कांद्याला भाव होता हे कारण म्हणून शेतकऱ्यांनी कांदे लावले, म्हणून या ठिकाणी काय करणार? या ठिकाणी म्हणून हे उभयान्वयी अव्यय वापरणार. त्यासोबतच कांदे तर लावले परंतु कांद्याला दर भेटला नाही, म्हणजेच काय झालं तर एक घटना मनासारखी घडली नाही, म्हणून या ठिकाणी काय करणार? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय वापरणार. म्हणजे या ठिकाणी परंतु वापरणार. काय झालं मग? गेल्या वर्षी कांद्याला भाव होता म्हणून शेतकऱ्यांनी कांदे लावले परंतु भाव आला नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक 11, खालील शब्दाच्या योग्य अर्थाचे विधान ओळखा. गर्दी. मित्रांनो, गर्दीला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? तर घोळका, जमाव आणि झुंबड. म्हणजे या ठिकाणी पाहायचं आहे, ST उशिरा आल्यामुळे बसस्थानकावर प्रवाशांची झुंबड उडाली, गर्दी उडाली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, वाक्प्रचार आहे राम नसणे, म्हणजेच एखाद्या गोष्टीमध्ये आवड नसणे किंवा एखादी गोष्ट करण्यामध्ये रस नसणे, म्हणजेच त्या गोष्टीमध्ये अर्थ नसणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, राम नसणे म्हणजे अर्थ नसणे, रस नसणे किंवा आवड नसणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. जो जो की जे पुण्य लाहो. आता या ठिकाणी पहा, धातूला जच रूप जोडलं गेलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? की जे. ठीक आहे. त्याच प्रकारे जर वाक्यामध्ये की जे, करी जे, बोली जे यासारखे शब्द आले असतील तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? पुराण कर्मणी प्रयोग आहे असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, पुराण कर्मणी. दोन गोष्टी लक्षात ठेवा, जेव्हा की जे, करी जे, बोली जे, जाणी जे म्हणजेच धातूला जे हा प्रत्यय लागला असेल तर त्या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग असतो. आणि दुसरी गोष्ट कोणती? तर जर रचना इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असेल तर त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, अमर्याद मित्रा तुझी थोरवी या काव्यपंक्तीतील थोरवी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, थोरवी म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीचं महात्म्य, महत्त्व किंवा कीर्ती, श्रेष्ठता, महिमा, मोठेपणा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? थोरवीला समानार्थी महात्म्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. थोरवी म्हणजेच काय? महिमा, महानता, महात्म्य, महती, श्रेष्ठता, कीर्ती, ख्याती इत्यादी. प्रश्न क्रमांक 15, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आपत्ती. मित्रांनो, आपत्ती म्हणजे काय? अडथळा, संकट. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आपत्तीला समानार्थी शब्द पर्याय 3, संकट. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 16, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पोपटाने मिरची खाल्ली. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये पोपट हा कर्ता आहे, मिरची हे कर्म आहे आणि खाल्ली हे क्रियापद आहे. जर आपण मिरचीचं अनेकवचन केलं तर काय होतं? पोपटाने मिरच्या खाल्ल्या. म्हणजेच काय झालं? तर जेव्हा कर्माचं रूप बदललं तेव्हा काय झालं? क्रियापदाचं रूप देखील बदललं. म्हणजेच वाक्यातील क्रियापद हे कर्मानुसार बदलतंय, म्हणून या ठिकाणी कोणता प्रयोग असणार आहे? कर्मणी प्रयोग. त्यासोबतच वाक्यामध्ये खाण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणणार? क्रियेचं समापन झालं, म्हणजेच समापन कर्मणी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, पोपटाने मिरची खाल्ली, समापन कर्मणी प्रयोग. काय झालं? तर वाक्यातील क्रियापद हे कर्मानुसार बदलतं म्हणून कर्मणी, त्यासोबतच क्रियेचं समापन झालं म्हणून समापन कर्मणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, धूळ चारणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, धूळ चारणे म्हणजे काय? एखाद्याला पराभूत करणे, हरवणे. यासाठी कोणतं वाक्य योग्य असणार आहे? मग पर्याय 1, भारतीय संघाने पाकिस्तानी संघाला धूळ चारली म्हणजेच पराभूत केले. प्रश्न क्रमांक 18, आहे मनोहर तरी हे कोणाचे आत्मकथन आहे? आता मित्रांनो, आपल्या सर्वांना पु ल देशपांडे माहीत असतील. तर मित्रांनो, त्यांच्याच पत्नी सुनीता देशपांडे यांनी देखील स्वतःचं आत्मकथन लिहिलेलं आहे, ज्याचं नाव आहे आहे मनोहर तरी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, सुनीता देशपांडे. कोणाच्या पत्नी आहेत? पु ल देशपांडे यांच्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, खालील शब्दाचा समास ओळखा. विटी दांडू. या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात त्या ठिकाणी द्वंद्व समास असतो आणि या ठिकाणी विटी दांडूमध्ये देखील दोन्ही पदे महत्त्वाची आहेत म्हणून द्वंद्व समास असणार आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, एकमेकांच्या जोडीने येणारे शब्द किंवा एकमेकांच्या विरुद्ध असून देखील जोडीने येणारे शब्द म्हणजे काय असणार? द्वंद्व समास. जर सामासिक शब्दामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असेल तर कोणता समास? अव्ययभाव समास. दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास आणि दोन्ही पदे महत्त्वाची असतील तर द्वंद्व समास. त्यासोबतच दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर बहुव्रीही समास. ठीक आहे. आणि द्विगु कधी आहे आपण पाहिलेलं आहे आत्ताच. द्विगु कधी असणार आहे? जेव्हा पहिलं पद हे संख्या विशेषण असेल आणि पूर्ण शब्द समूहवाचक असेल तेव्हा त्या ठिकाणी द्विगु समास असणार आहे. प्रश्न क्रमांक 20, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. तू सोबत येणार असशील तर मी चित्रपट पाहायला जाईल. या ठिकाणी पहा, जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये जर तर, जे ते, जेव्हा तेव्हा, जरी तरी यासारखी जोडीनं येणारी उभयान्वयी अव्यय आली तर तयार होणारं वाक्य काय असतं? मिश्र वाक्य असतं. जसं की या ठिकाणी जर तू सोबत येणार असशील तर मी चित्रपट पाहायला जाईल. या ठिकाणी काय झालं? तर आलं, म्हणजे जर हमखास असणारच आहे, म्हणजेच या वाक्यामध्ये जर तर आलं म्हणजेच मिश्र वाक्य बनलं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2. जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा, जे ते यासारखी जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आले तर मिश्र वाक्य बनणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. गर्वाचे घर खाली. मित्रांनो, गर्वाचे घर खाली याचा अर्थ काय होतो की कितीही गर्विष्ठ, कितीही मोठा व्यक्ती असला तरी देखील एक दिवस त्याला अपमानित व्हावं लागतं. म्हणजेच गर्विष्ठ माणसाला शेवटी अपमानित होण्याची वेळ येते. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, परिचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, परिचित म्हणजे काय? ज्याला आपण ओळखतो असा, ओळखीतला किंवा माहितीतला. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? ज्याच्याशी आपला परिचय नाही असा, म्हणजेच अपरिचित. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, अपरिचित. प्रश्न क्रमांक 23, माझ्या देवा काळजी रे या काव्यपंक्तीतील काळजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, काळजीला विरुद्धार्थी काय असतं? निष्काळजी, पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, देखना या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, देखना आहे म्हणजे कोण असणार आहे? एक पुरुष असणार आहे किंवा पुल्लिंगी शब्द असणार आहे. देखना मुलगा असणार आहे किंवा देखणी मुलगी असतं. ठीक आहे. त्याचप्रकारे पहा, लांडोर. लांडोर काय स्त्रीलिंगी आहे, काय असणार? लांडोर देखणी आहे असं व्हायला पाहिजे, म्हणजे हे चुकलं. राजनंदिनी मुलगी आहे, देखणी आहे असं पाहिजे होतं, म्हणजे हे देखील चुकलं. मैना ही देखील काय स्त्रीलिंगी शब्द आहे, म्हणजे या ठिकाणी देखणी आहे असं पाहिजे होतं, म्हणजे हे देखील चुकलं. परंतु राजकुमार पुल्लिंगी आहे म्हणून देखना आहे हे बरोबर असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. घडा. आता या ठिकाणी पहा, घडा या शब्दाला समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? तर घागर, घट, माठ, कुंभ, मडके, गाडगे. या ठिकाणी कोणता आलाय मग? माठ आलाय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे तलाठी भरती 2023ला विचारण्यात आलेले प्रश्न. तर जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पुढे होणाऱ्या तलाठी भरतीसाठी तयारी करणार आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान तसेच गणित बुद्धिमत्ता या विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.